सर्वसामान्य गोरगरीब दिव्यांगांना इचलकरंजीतील महाजन परिवार आणि श्री साईप्रसाद ग्रुप नेहमीच मदत करतो. आता नागरिकांची गरज ओळखून शववाहिकेचं लोकार्पण केलंय. त्यातून जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी हम साथ साथ है हेच त्यांनी दाखवून दिलंय, असे गौरवोद्गार खासदार धैर्यशील माने यांनी काढले. इचलकरंजी इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. इचलकरंजीतील सीताराम महाजन यांच्या स्मरणार्थ श्री साईप्रसाद ग्रुपच्या वतीनं रक्तदान शिबिर तसंच दिव्यांग, वृद्ध, विधवा महिलांना धान्य वाटप आणि शववाहिका लोकार्पण सोहळा असा कार्यक्रम पार पडला. खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, सुरेश हळवणकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. प्रारंभी विनय महाजन यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. गोरगरीब दिव्यांगांची सेवा करण्यात आम्हाला वेगळा आनंद मिळत असल्याचं सांगत सुनील महाजन यांनी भविष्यातही सामाजिक कार्य सुरू ठेवण्याची ग्वाही दिली. दरम्यान पैशापेक्षा माणुसकी जपणारे सुनील महाजन हे समाजासाठी अविरतपणे सेवारत आहेत. अशा कार्यकर्त्याची समाजाला गरज असल्याचं आमदार अशोकराव माने यांनी नमूद केलं. तर पैसा असला तरीही तो दान करण्याची प्रवृत्ती कमी असते, मात्र सुनील महाजन हे गोरगरीब, सर्वसामान्य दिव्यांगांच्या उन्नतीसाठी अविरतपणे कार्यरत आहेत. त्यांनी सेवेचं कार्य असंच पुढं सुरू ठेवावं असं भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी सांगितलं. तर सुनील महाजन हे समाजाप्रतीचं आपलं दायित्व वडील सीताराम महाजन यांच्या प्रेरणेतून जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी कार्यरत आहेत. वडिलांच्या नावाप्रमाणे सुनील महाजन हे प्रभू श्रीरामाप्रमाणे शुभ अशुभ न मानता कार्य करत असून भविष्यातही महाजन परिवारानं हे समाजहिताचं कार्य असंच सुरू ठेवण्याची अपेक्षा खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला मदन कारंडे, अशोक स्वामी, सतीश डाळ्या, तानाजी पोवार, अजित जाधव, राहुल खंजिरे, रवींद्र माने, रवी रजपुते, अनिल डाळ्या, मिश्रीलाल जाजू, विठ्ठल चोपडे, रणजित जाधव उपस्थित होते. दरम्यान रक्तदान शिबिरात तीनशेहून अधिक दात्यांनी रक्तदान केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दिव्यांग, विधवा, गरिबांना धान्य वाटप आणि शववाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं.